हां, बोला.
काल मी मंदिरात दर्शनासाठी आले होते. माझं नाव प्रियंका संजय चव्हाण. तर दर्शन झाल्यानंतर माझे सोन्याची मंगळसूत्र वगैरे चोरी गेलं. रात्री 8च्या सुमारास गेलं ते.
कुठून गेलं हे?
मंदिराच्या बाहेरच्या परिसरात.
हे बरं, हे मंदिर कोणतं आहे?
काळा गणपती.
काळा गणपतीचं आहे का? तर जवळपास किती मुद्दे पैशाचं तुमचं होतं ते गेलेलं चोरी सोन्याचं?
तरी 1-2 तोळ्याचं असं होतं, 1.5-2 तोळे.
बरं, मग किती अमाऊंट आहे अशी अंदाजित?
1.5-1 लाख.
1.5-1 लाखाचं समजा चोरी गेले. याबाबत तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली का?
हो, दिली आहे.
म्हणजे तक्रार लेखी दिली, घेतली का त्यांनी काल?
लेखी नाही घेतली अजून.
तक्रार FIR दाखल झाला का?
नाही.
पोलिसांनी काही म्हणणे ऐकून घेतलं का? सिडको MIDC police station आहे का?
हो.
मग आज तुम्ही अर्ज लेखी घेऊन गेले होते, तर काय म्हणले, दिला का, घेतला का अर्ज तुमचा?
अर्ज पण नाही घेतला त्यांनी.
हां.
कॅमेरा बघू म्हटलं ते.
मग कोणतीही तक्रार नाही, आता चौकशी कशी करणार ते?
पण आम्ही कॅमेरा बघायला येऊ असं बोलले.
कॅमेरा.
बरं.
हां, कॅमेरा आम्ही, तुम्ही पुढे चला म्हणून आम्ही येतो.
मग काल तक्रार द्यायला गेले, कालचाही दिवस गेला, आता आजचाही दिवस गेला, तरी तुमचं सिडको MIDC police station तक्रार घ्यायला तयार नाही. ओके.